हे बघा <laughs> कडबा कट करायच्या <laughs> इळीनं कट करायला लागली ती कलिंगड. काय रे देवा, जरा थोडा वेळ खाल्ल्यावर काय बिघडेल का? हा होय काय मग सकाळी घरी कलिंगड कट करताना कलिंगड तर कट करायचं राहिलं, पण बोटच ही करून घेतला. होय
बघू.
नीट खा बाळा, तसं खाऊ नये. गोड आहे खरं?
गोल आहे का?
बघू इकडं बघून सांग, गोड आहे का?
हम्म.
आऊ लागल. हो तसं कशाला कट करायला की चाकू सारखं उगाच सरळ मोठे मोठ्या मोठ्या फोडी करा की होती.
आम्ही लय शहाणा निघालो गपचूप.
हम्म, मामा शहाणा सोहम शहाणा.
आम्ही लय शहाणा निघाला बर, तुम्ही उगाच टेन्शन घेऊ नका.
हम्म हम्म आम्ही कशाला टेन्शन घेऊ. वारं कसं सुटले बाहेर, गार गार वारे सुटले नुसतं. चला मी बसते जाऊन झाडाखाली, कट करा आणि या घेऊन, मला पण थोडं द्या. इकडं हिरवीगार झाडं झाली ती, चिंच झाडाला पण नवीन पालवी फुटले, हिरवीगार झाले. लिंबाची झाडं लिंबोळ्या लागल्या त्या लिंबाच्या झाडाला. बघ मस्त भरपूर लिंबोळ्या लागली त्या. सोम आई झोपली का? नाही आईला मग आईला पण देऊन ये की तिकडं. हे बघ अशा मोठ्या मोठ्या फोडी करी कट केले ते लाल भडक कलिंगड मोठंच्या मोठं होतं, काही खाल्लं नाही. जर आता पडते माय माझ्या अंगावर.
तुम्ही काढलं का? तुम्ही काढलं का?
पकड.
तो तो काय जास्त
गोड आहे का?
असं पळत यायचं असं आहे का नाही?
हा ऊन लागते बास की.
असं असते बॉलिंग.
सोम बास कर बाळा, आता जेवायला सुट्टी, जेवायला सुट्टी झाली आता जेवायला. चला का भूक लागली नाही का? चल अरे बास, बॉल बघ इकडं माझ्याकडं.
घे कॅच.
चला नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. दुपार <laughs> झाली आहे आणि आम्ही बसले झाडाखाली आंब्याच्या. सोहमचं चालू आहे बॉल खेळणं. लागला मला बॉल.
घे घे.
उन्हाळ्याची सुट्टी एन्जॉय करायची चालू आहे. कोण कोण अशी सुट्टी एन्जॉय करतंय कमेंट करून नक्की सांगा. पण आमच्याकडं भरपूर ऊन पडले. काल जरा पाऊस झालाय आणि आज कडक ऊन पडले.
डोक्यात बसल.
घे कॅच घे.
हे बघा.
कॅच घे की.
सोहम काय खेळायचं बंद करणार. मस्त हिरवगार आंब्याचं झाड आहे.
कॅच घे. कॅच घे चांगला.
आंबा लागले ती, केशर आंबा आहे. झाड पण हिरवीगार झाली ती, दाट सावली आहे, एकदम मस्त वाटते. दिवस <laughs> आय ग, डोक्यात पडला. दिवसभर मी बसते इथे सावलीला, मस्त झोपायचं. उन्हाळ्याची सुट्टी चांगली एन्जॉय करायची चालली आहे. हे बघा, दाट सावली, अजिबात ऊन लागत नाही. मोठी मोठी लिंबाची झाडं आहेत, पूर्ण लाईन अशी लिंबाची झाडाची.